चला तर फ्रेंड्स, आज आपण बनवूयात 1 कप साबुदाण्यापासून ढेर सारे पापड. तर हे बघा, साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी मी इथे 1 कप बारीक साबुदाणा घेतलेला आहे. तर हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता मी यामध्ये पाणी घालत आहे आणि पाणी घालत हा साबुदाणा आपल्याला एकदम हलक्या हाताने अशा प्रकारे धुवून घ्यायचा आहे. तर मी इथे बारीक साबुदाणा वापरलेला आहे. तुमच्याकडे जो साबुदाणा असेल ठोकळ बारीक तो तुम्ही वापरू शकता. तर हे बघा, साबुदाणा आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी इथे साबुदाणा बुडेल इथपर्यंत पाणी घातला. आता हा मी रात्रभर भिजत ठेवलेला आहे आणि बघू शकता साबुदाणा एकदम मोकळा झालेला आहे आणि एकदम परफेक्ट असा भिजलेला आहे. हे बघा, आता आपण याचे पापड बनवायला सुरुवात करूयात. तर हे बघा, ज्या कपाने मी 1 कप साबुदाणा घेतलेला होता त्याच कपाने आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी जवळपास 4 कप पाणी घालत आहे यामध्ये. तर हे साबुदाण्याचे पापड बनवण्यासाठी आपल्याला जवळपास 8 ते 9 कप पाणी लागणार आहे. तर मी इथे 4 कप पाणी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि बाकीचे 4 ते 5 कप पाणी मी साईडला गरम करत ठेवलेलं आहे. तर हे बघा, आता आपल्याला साबुदाणा यामध्ये घालायचा आहे आणि low to medium to high फ्लेमवरती आपल्याला अशा प्रकारे हा फिरवून घ्यायचा आहे. तर बघू शकता साबुदाणा इथे थोडा घट्ट होत चाललेला आहे. तर पुन्हा मी इथे पाणी घातलेलं आहे 1 कप, म्हणजेच 5 कप पाणी झालेलं आहे टोटल आतापर्यंत. त्यानंतर आता या साबुदाण्यामध्ये मी एक बटाटा पण किसून घालणार आहे. तर मी मोठ्या आकाराचा एक बटाटा घेतलेला आहे आणि त्याला अशा प्रकारे छिलून घेत आहे. आता आपल्याला अशा प्रकारच्या किसणीने याला किसून घ्यायचं आहे. तर बटाटा किसत असताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे, जेणेकरून आपला साबुदाणा जळेल नाही किंवा खूप जास्ती घट्ट होणार नाही. तर हे बघा, मी इथे एक बटाटा किसून घेतलेला आहे आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलेला आहे. आता हा बटाट्याचा किस मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. आणि हे बघा, इकडे आपल्या पुन्हा या साबुदाण्यामधला पाणी कमी झालेला आहे, म्हणजेच साबुदाणा घट्ट झालेला आहे. तर मी पुन्हा इथे 1 कप पाणी घातलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये बटाट्याचा किस घालायचा आहे आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे साबुदाणा आणि हा बटाट्याचा किस. तर हे बघा, पुन्हा मी इथे 1 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजेच जवळपास 7 कप पाणी झालेलं आहे घालून यामध्ये. तर साबुदाणा पुन्हा मला थोडा घट्ट वाटत होता, तर मी पुन्हा इथे 1 कप पाणी घातलेलं आहे, म्हणजेच टोटल 8 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे मी. आणि हे बघा, साबुदाणा आपल्याला जवळपास ट्रान्सपॅरेंट होत चाललेला आहे, म्हणजेच शिजत आहे साबुदाणा आणि आलू. आता यामध्ये मी 1 चम्मच पापड खार घालत आहे, त्यानंतर 1 चम्मच चिली फ्लेक्स, आणि आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याआधी मी इथे जिरा घालत आहे 1 चम्मच आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान एकजीव करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे पापड खार नसेल तर तो तुम्ही स्किप पण करू शकता. तर हे बघा, इथे आपला साबुदाणा आणि आलू छान शिजलेला आहे. साबुदाणा ट्रान्सपॅरंट झालेला आहे. आता आपल्याला हा एकदम पापड बनवण्यासाठी परफेक्ट रेडी झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. हे बघा, आता मी झाकण ठेवलं आहे. आता आपल्याला या साबुदाण्याचे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर साबुदाण्याचे पापड आपल्याला खूप जास्ती गरम असतानाच करण्याची गरज नाही. हे पापड आपल्याला थंड झाल्यावरच करायचे आहेत. हे बघा, थंड झाल्यावर पण पापड आपले इझीच तयार होतात, बघू शकता. तर पापड आपल्याला जाडच ठेवायचे आहेत, खूप जास्ती पातळ करून घ्यायचे नाहीत, कारण वाढल्यानंतर ते काढताना तुटतात त्यामुळे. तर अशा प्रकारे मी आता पापड इथे पूर्णपणे तयार करून घेत आहे, बघू शकता. आता हे पापड मी पूर्ण एक दिवस उन्हामध्ये वाळत ठेवलेले होते. नंतर काढल्यानंतर ते दुसऱ्या पण दिवशी ठेवलेले होते, म्हणजेच प्रॉपर 2 दिवस आपले पापड वाढलेले आहेत. हे बघा, बघू शकता, वाढल्यानंतर पापड आपले खूपच पातळ झालेले होते. आता आपण हे पापड एक एक करून फ्राय करून घेऊयात. बघू शकता पापडचा साईज एकदम तिप्पट फुलणारे असे हे आपले पापड तयार झालेले आहेत. तर तुम्हाला एकदम इझीच पद्धतीने मी इथे हे पापडची रेसिपी सांगितलेली आहे, तर एकदा नक्कीच करून पहा. खूपच खुसखुशीत झालेले होते हे पापड. आणि आवडली असेल तर प्लीज एक लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता आपले पापड इथे खूपच खुसखुशीत कुरकुरीत झालेले होते.